जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भुकुम, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे मुळशी केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मुळशी केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बापूशेठ आंबेकर वडके यांचा अर्जुन व कारुंड एक्सप्रेस चिक्या सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, मांगडीदादांचा घरचा साज म्हणजेच सप्त हिंद केसरी सुंदर व वजीर सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 1मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, मिलिंद पाटील यांचा भुंगा व द्वारलीचा हरण्या सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 3मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा व पिस्टन 2211 सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 3मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंद केसरी बकासूर व छत्रपती संभाजीनगरचा लखन आपल्याला सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 1मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा व गजा आपल्याला सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 5मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्या व तेजा आपल्याला सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 2मध्ये पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.